मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. आनंद ठकार बोलतो. मी सध्या तोरणमाळच्या वारीवर आहे आणि हा तोरणमाळच्या पहाडावर जवळजवळ म्हणजे तोरणमाळ हिल स्टेशन हे नंदुरबार जिल्ह्यातलं सगळ्यात उंच आणि महाराष्ट्रातल्या नंबर 2 पीक्सपैकी आहे. 1155 मीटर समुद्रसपाटीपासून उंची आहे. प्रचंड मोठे डोंगर. त्या तोरणमाळ घाटाचं वर्णन मी नंतर करीन, पण सध्या मी इथला सीताखाई पॉईंट म्हणून आहे तिथे आलेलो आहे. असं फार लोकांनी पुढे जाऊ नये, खरोखर मोठी खाई आहे म्हणून त्यांनी रेलिंग्स वगैरे लावली आहेत. आणि तुम्ही समोर बघत असाल की या रेलिंगच्या इथेच मी उभा आहे अलीकडे. तर असे उभे पत्थर दिसत आहेत सगळीकडे. फार पूर्ण उभा म्हणजे जवळजवळ मला दिसतंय तिथपर्यंत तरी किमान 300 मीटर, 200-300 मीटर आहे आणि अजून खाली आहे. ओके, सो हे मोठी दरीचा भाग आहे आणि म्हणून याला सीताखाई म्हणत असतील. हा ह्या इथल्या ठिकाणचा हा उंच पॉईंट आहे. म्हणजे सगळं असं उंचावरच आहे हे. म्हणजे तोरणमाळचा एवढा सगळा घाट चढून आलं, 28 किलोमीटरचा घाट आहे तो चढून आलं की तसं बऱ्यापैकी पठारसारखं आहे काही भाग तरी मला वाटतं. ही संपूर्ण खाई या बाजूला दिसते आणि असे लांबवर डोंगर रांगा दिसतात. म्हणजे हा जो काल चढून आलेलो घाट आहे तोरणमाळचा 28 किलोमीटरचा, तोही मला वाटतं किमान 3-4 माउंटन पासेसमधनं जातो. त्याचं वर्णन मी नंतर एका क्लिपमध्ये करेन. माझी सायकल इथं लावलेली आहे सध्या असं. तर इथे मला इथले दिलीप चौधरी इथले रहिवासी आहेत, त्यांच्या वडील आजोबांपासून ते इकडे घर आहे, त्यांचं शेती आहे.
हां.
तर ते आता सांगत होते हे जे झाड आहे, हां हां, हे झाड काय आहे? अर्जुन साल.
अर्जुन साल.
हां हां, तर हे औषधी आयुर्वेदिकमध्ये ऐकलेलं आहे हे.
हा, आयुर्वेदिकमध्ये ऐकलं.
हां, मग ते
आयुर्वेदिक आहे ते. आपण काही गाडीवरून पडून गेलो, काही हातपायाला चोट येऊन गेली, सुजन येऊन गेलं, मग त्याची छाल काढायची, थोडंसं कुटून लावायचं असतं.
बर, अच्छा,
हो, तर मग 4-5 दिवसापूर्वी सुजन कमी होतो आणि मग काही जखम लागलेला असतो तो पण सुधरून जातो.
बर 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 बर
अजून पथरी बावसीलाही कामात येतो. त्याचे छाल कुटून प्याले तर पटात पथरी गळून जाते.
बर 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 बर, ओके ओके.
अशा औषध येते.
मग हे म्हणजे साल काढून तुम्ही वाळवता का कसं?
हो, नाही नाही, साल काढून मग काही पोटात आपली बिमारी राहिली तर मग कुटून प्यावं लागतं त्याला आणि बाहेरची जखम राहिली तर कुठून वरती लावावं लागतं.
हां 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 हां. अच्छा, म्हणजे हे सूज आल्यानंतर जास्त कामाचं आहे.
हो, जास्त कमायचं आहे.
म्हणजे मी सायकलवरून धडपडलो, कुठे सूज आली तर मग हे उगाळून लावायचं.
हा हा हा. लावायचं लावायचं.
अच्छा, मग हे पण तुम्ही असं म्हणजे असं वापरता येईल असं काढलेलं आहे का सालेचं?
हा.
मला नेता येईल?
हा हा, नेता येईल ना तुम्हाला. आता इथं तर हो, आता तर सध्या इथं काढलेला नाही आहे, पण बाकी दुसऱ्या जागेला काढलेला आहे.
म्हणजे जसं हे जडीबुटीवाले नाही आहे. आहे का?
हो, आहे.
कुठे कुठे मिळणार ते?
आपले आजूबाजूला भेटून जाईल.
बर बर, ओके.
हा.
तुमच्याकडे नाही आहे इथे आता.
हा, आमच्याकडे नाही. काढू.
मग इथे दुसरी औषधी झाडं, वनस्पती कुठल्या असतात?
झाडा वनस्पती लहान लहान असतात, ते तर आपल्याला हे खाईत जावं लागेल.
ते ते तिथे खालची मुलांनी मला सांगितली, माहिती दिली त्या भावांनी.
हा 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 हा.
ते जडीबुटी हे करतात, ते ते स्वतःच आणतात का सगळे?
नाही नाही, स्वतः आणतात ना.
स्वतः आणतात. मग त्यांनी माहिती दिली आता मला.
स्वतः आणतात. हा हा.
अच्छा, ओके.
मग आपण बारीक औषधी काय काढू तर मग सीताखाईमध्ये जावं लागेल खाली.
सीताखाईमध्ये कुठे खाली?
इथं खाली दरीमध्ये.
अच्छा, मग ते कसं जातात खाली, कसं जातात तिथे?
मग इकडनं रस्ता आहे, मग नाही तर मग रस्सी बांधून जावं लागतं खाली.
हां, पण म्हणजे तुम्हीच जाऊ शकता तिकडे.
हा, आम्हीच जाऊ शकतात दुसरं.
अच्छा. तर मित्रांनो, हे आधी क्लिप काढली त्याच्या पुढे आलो तर हे जे सीताखाई धबधब्याचं एक पर्यटन स्थळ असं तयार केलं आहे, त्या ठिकाणी मी आता सायकलनी पोचलो. दाराच्या कमानीतनं आतमधनं आलं, हा वॉच टॉवर जो लांबनं दिसतो तर त्याच्यावरही जाऊ. आणि हा आणखीन एक वॉच टॉवर केलेला दिसतोय आणि ह्यालाच एको पॉईंट म्हणतात. ही ही जी काही जागा आहे ह्यालाच एको पॉईंट म्हणतात. ओके, तर खरोखरच ही एक नॅचरल खाई आहे. आणि काल मी एक तलावाची क्लिप घेतली होती, आल्या आल्या तोरणमाळच्या इथे दिसतो, तर मला इथल्या त्या जे आदिवासी मुलं बांधव सगळे वाट वडिलांपासून ते हे सगळं जडीबुटी गोळा करतायत. हा तो सीताखाई धबधबा. खूप वरून पाणी पडतंय, म्हणजे आता खाली उतरायला तशी जागा नाही आहे, पण तरी काही मंडळी जात असतील, मला माहिती नाही, आत्ता तरी कोणी दिसत नाही आहे. पण म्हणजे जे तिथे खाली जातील त्यांच्या डोक्यावर थेट जवळपास 100-150 मीटरवरनं पाणी पडणार, म्हणजे डोक्याची चांगलीच चंपी होईल. सो अमेझिंग. ते पाणी असं डोळ्यासमोर असं असं कापड खाली टाकल्यासारखं जात आहे. So it's amazing. रेलिंगच्या या ठिकाणापासनं हा जो धबधबा वरनं कोसळतोय तो खाली इकडे आणखीन पुढे त्याचं पाणी आलेलं दिसतंय. आणि हा मला वाटतं आता नेहमीच्या सगळ्या सिस्टीमप्रमाणे हा त्यांनी असा छान बहुतेक एक गरुडाचे पंख आणि हा असा सेल्फी पॉईंट किंवा फोटोसाठी पॉईंट तयार केलेला दिसतोय. तर आता मी सायकलचं हेल्मेट सकट त्या ठिकाणी उभं राहून एक सेल्फी काढायचा प्रयत्न करतो.
त्यापूर्वी एकदा इथनं ही खाई सगळी कशी दिसते ते आपण बघूयात. अद्भुत आहे फारच. म्हणजे मी अनेक ठिकाणं बघितली. हा, हे पाणी आता इथे खाली आलेलं आहे आणि या ठिकाणून पुन्हा खूप आवाज येतोय आणि हे खाली या ठिकाणी पडतंय जोरात आणि खाली हे असं सगळं जात आहे. सर्वसामान्यांच्या वॉच टॉवरवर आपण आता जाऊयात. छान केल्या आहेत पायऱ्या. चला, निदान सरकारने छान इतपत तरी डेव्हलपमेंट केलेली आहे. ओके, आता इथून दिसणारा, या वॉच टॉवरमधनं दिसणारा हा सीताखाई धबधबा. रेलिंगच्या बाजूने <clears throat> थोडा पुढे खाली आलो, सायकल बाजूला ठेवून, आणि त्या ठिकाणून हे झिपलाईनचा स्टार्टिंग पॉईंट आणि या धबधब्याचं आणखीन एक मनोहारी रूप दिसतंय. आणि अर्थातच आवाज जो पाण्याचा गाज धबधब्याचा येतोय, फारच छान.